श्री swami samarth. तर भक्त हो, आपले मन कधीही कुठल्याही कारणाने जर नाराज असेल, कोणीतरी आपल्याला खूप दुखावलं असेल, अशा वेळेला डोळ्यात खूप अश्रू असतात, आपलं मन रडत असतं, पण अशा वेळेला आपण फक्त शांत राहायचं आणि स्वामींचे नामस्मरण करायचे. हो, माहिती आहे आपणाला खूप त्रास होतोय. आपला त्रास हा स्वामी जाणतात. स्वामींना सर्व काही ठाऊक आहे. आपले कर्म फक्त शुद्ध ठेवा. स्वामी करायचे ते चांगलेच करतात. स्वामींच्या नामस्मरणाने आपली चिंता दूर होतेच आणि आपल्या अश्रूंचे ढगही विरून जातील. एवढी ताकद आहे स्वामींच्या नामस्मरणामध्ये. काही वेळा स्वामींना आपल्याला शिकवायचं असतं की समोरच्या संकटाला कसे सामोरे जायचे. स्वामी त्यातून मार्ग काढणार हे नक्कीच आहे, पण त्यावेळी आपण धीर धरला पाहिजे. गळून न पडता त्या स्थितीत सामर्थ्य दाखवले पाहिजे. स्वामी हे आपल्यासोबत आहेत. आपला शत्रू आपल्यावर खूप राग धरला आहे हे माहीत आहे, पण आपण शांत राहायचे. स्वामी जाणतात सर्व, ते करतील सर्व व्यवस्थित. आपण त्यावेळेस कुणावरही राग धरायचे नाही, फक्त शांत राहायचे. कुणालाच काहीही बोलायचे नाही, फक्त स्वामींची आराधना करायची. तुम्ही जेव्हाही आनंदित असाल तेव्हा स्वामींचे आभार मानायचे. दुःखात असाल तर स्वामींना मदतीला हाक मारायची आणि रात्री अंथरुणात झोपल्यावर असे म्हणायचे, स्वामी तुमच्या मायेचे पांघरून माझ्यावर उबदार असेच असू दे, असे म्हणायचे. स्वामींचे नेहमी आभार मानायचे. स्वामी भक्त वात्सल्य आहेत, ते तुमच्या हाकेला धावून येणारच. श्री swami samarth. जय जय swami samarth.